नमस्कार मित्रांनो, तर मी kokan darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आज आमच्या भावकीची राखण होती आणि त्याची तयारी चाललेली होती. मसाला तयार करण्यासाठी अशा पद्धतीने खोबरं किसून घेतलेला. खोबरं किसून झाल्याच्या नंतर कांदा बारीक चिरून घेतलेला. अशा पद्धतीने आपला कांदा चिरून झालेला होता आणि खोबरंसुद्धा अशा पद्धतीने बारीक किसून झालेलं होतं. मग किसलेला कांदा आम्ही अशा पद्धतीने भाजायला सुरुवात केलेली. कांदा भाजून झाल्याच्या नंतर खोबरंसुद्धा अशा पद्धतीने भाजून घेतलेलं, कारण का तर मसाल्यासाठी रेडी करायचं होता. घरात जाऊन मी घरातून नारळ घेऊन आलो, कारण का आता राखणीला सुरुवात होणार होती. सर्व गावकरी जमल्याच्या नंतर अशा पद्धतीने रूढी परंपरेप्रमाणे राखण देण्यास सुरुवात झाली. राखणीच्या वेळी जेवढे आम्ही नारळ फोडलेले होते त्या नारळाचं पाणी आम्ही अशा पद्धतीने गाळून घेत होतो आणि ते आम्हाला प्यायचं होतं. टोपामध्ये चिकन वगैरे शिजून तयार झालेलं होतं आणि खमंग असा वास सुटलेला होता. देवाला नैवेद्य दाखवण्याची वेळ झालेली होती. मग अशा पद्धतीने परंपरेप्रमाणे नैवेद्य देवाला दाखवण्यात आला. सर्वजण आम्ही अशा पद्धतीने बसून म्हणजे बैठी नमन करत होतो. याचा संपूर्ण ब्लॉग आपल्या चॅनलवरती आलेला आहे. चॅनलवरती जाऊन ब्लॉग नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.